ही काकडीचा प्रकार आहे, याला तर काकडी म्हणते ती. उन्हाळ्यामध्ये खायला सगळ्यात थंड असते, त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये ह्याची लागवड केली जाते. संक्रांतीनंतर लागवड करते ती. लागवड केल्यानंतर दीड महिन्यात चालू होती. याची लांबी जी आहे ती एक फुटापासून तीन फुटापर्यंत होती. आणि विक्रीसाठी अशा ह्या साईजची काढून विक्री केली जाते. आणि ह्याच्यातला दुसरा प्रकार हा आहे, हे सोलापुरी वाळूक म्हणते त्याला किंवा काकडी. आणि आता सगळ्यात दुर्मिळ झालेली ह्यातली खरबुजातली गोष्ट म्हणजे ही पूर्वीच्या काळी जी नदीच्या कडेला फक्त वाळूमध्ये येणारी खरबूज होती, ते आपण इथं लागवड केलेली आहे आता आणि आता पूर्णपणे पिकलेले पण आहेत. आणि याचा जो सुगंध आहे तो पिकल्यानंतर वीस पंचवीस फुटापर्यंत पसरतो. बाकीच्या ह्याच्यामध्ये गोडी जास्त असते, पण ह्याच्यामध्ये याचा जो खाण्याचा स्वाद आहे तो खरंच खूप अप्रतिम आहे. प्रत्येकाने कमीत कमी एकदा तरी याची चव घ्यायला पाहिजे. आणि हे गावरान वाण आहे, त्यामुळे आरोग्यदायी पण आहेच, त्यामुळे प्रत्येकानं कमीत कमी एकदा तरी हे खायला पाहिजे.